राज्याचे राज्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली खासदार युवा सेनेचे श्रीकांतजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली नऊ तारखेला आठ वाजता संध्याकाळी आम्ही त्या ठिकाणी जाहीर सगळे पदाधिकारी लोकप्रतिनिधी सर्वजण आम्ही करणार आहे या सगळ्या गोष्टी बोलून झाल्यात या ठिकाणी तात्त्याने पुन्हा आम्ही लढणार आहे आणि पुन्हा बाळासाहेबांचा वसा घेऊन या बीड जिल्ह्यामध्ये वाटचाल करणार आहे कारण की रक्ता रक्तात आमच्या शिवसेना आहे बाळासाहेबांचे विचार आहे म्हणून बाळासाहेबांचे विचार आम्ही सोडले नाही आणि सोडणारही नाही म्हणून तो निर्णय आम्ही सर्वांनी या ठिकाणी घेतलाय मग आमचे मार्केट कमिटीचे सदस्य असतील उपसभापती असतील नगरसेवक असतील आमचे शहर सुनील सुरवशा तो आज या ठिकाणी नाही कामाने बाहेर गेला आणि या ठिकाणी सगळे पदाधिकारी आमचे सर्वजण सरपंच आहेत उपसरपंच आहेत सोसायटीचे सगळे सदस्य आहेत पदाधिकारी अनेक पदाधिकारी आहेत युवासेनेचे जिल्हा प्रमुख सागर सागरभैर या ठिकाणी आहेत म्हणजे सर्वजण पदाधिकारी येणाऱ्या नऊ तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी किती पदाधिकारी आहेत त्या तुम्हाला लवकरच आधी लवकर त्या ठिकून मिळल आणि हा निर्णय आम्ही सर्व एकमती शिवसेनेकांना चर्चा करून जनतेचा कोण बघून आम्ही या ठिकाणी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे कारण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार इथून पुढं एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या पीठ जिल्ह्यामध्ये रुजवणार आहोत तुम्ही सर्वजण पत्रकार बांधव या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थिती लावली त्याबद्दल मी या ठिकाणी तुमचा आभारी आज पत्रकार परिषद याच्या आधी पत्रकार दिन उद्या आहे पण आजच तुम्हाला सगळ्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो आज अनेक दिवसापासून पत्रकार बांधव मित्र आमचे पत्रकार असतील कधी पत्रकार परिषद आहे कधी पत्रकार पैसे हा विषय दिवस आज आलाशी सत्याऐंशी पासून शिवसेनेच काम करत असताना रात्रंदिवस वगैरे लावत शाखा करत पदावर असताना नसताना बाळासाहेबांचे विचारामध्ये रुजवत असताना माझ्या आयुष्यात अनेक घटना घडल्या उपजिल्हा प्रमुख म्हणून मी काम केलं जी जिम्मेदारी पक्षाने दिली ती पार पाडली त्या कामावर मला पुन्हा जिल्हा प्रमुख मी झालो जिल्हा प्रमुख असताना अनेक देतागी जात असतील कन्यादान योजना असतील शेतकऱ्यांचे आंदोलन असतील मोर्चे असतील म्हणजे न सांगणारे इतके कार्यक्रम मी त्या ठिकाणी घेतलेले तुम्हाला सगळ्यांना माहिती आणि ते करत असताना नऊ मध्ये मला पुन्हा एक विधानसभेची संधी आली त्यावेळी जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आम्ही त्या ठिकाणी गेलो मागणी केली आम्हाला त्या ठिकाणी हो आणि यादीमध्ये नाव सुद्धा उमेदवारीच्या यादीमध्ये नाव आलं चॅनल पर्यंत पोहोचलं पण रात्री तीनच्या नंतर काय झालं हे मला माहिती नाही पहिला अन्याय त्या ठिकाणी आमच्यावर झाला पण आम्ही बाळासाहेबांची वेळेत आज बे आहेत उद्या पुन्हा तेवढ्याच उमेदीने पुन्हा आमचे सर्व पदाधिकारी आम्ही सैनिक सगळे पुन्हा कामाला लागलो चौदा मध्ये संधी मिळाली त्यावेळेस युती तुटली एकोणीस मध्ये पुन्हा आम्ही कामाला लागलो आणि अचानक त्यावेळेस गेवरायला मोर्चा असताना सामनेला फ्रंट पेजची बातमी पूर्ण मोर्चाची माझी बातमी होती पूर्ण पान आणि बाजूला कोपऱ्यामध्ये माझं पद गेलेली बाकी होती हे तुम्हाला सगळ्या माहिती म्हणजे दुसरा अन्याय तिथं माझ्या आपल्या ठिकाणी झाला आणि आता पुन्हा मी चार वर्ष अनेक पक्षांनी मला बोलवल्यानंतर सुद्धा मी कधी डगमगलो नाही बाळासाहेबांचा विचार घेऊन चार वर्ष कुठल्याही पदावर नसताना मी माझं काम करत राहिलो शिवसेनेचं आणि शिवसेनेचं काम करत राहिलो आणि त्यानंतर चार वर्षानंतर पुन्हा मला जिल्हा प्रमुखाची जबाबदारी दिली तीन मतदारसंघ माझ्याकडे दिले पुन्हा अख्खा जिल्हा माझ्याकडे दिला रात्र दिवस फिरत असताना शिवसेनेचे विचार पोहोचत असताना विधानसभेची तयारी करत असताना <coughs> अचानक माझं या ठिकाणी पद गेल ही बातमी आम्हाला कळाली त्या फसाव करणार हा विषय आमच्या समोर आला म्हणजे नेमका विधानसभा जवळ आली की माझ्याबरोबर असं का होत त्याचा प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत मला मिळालेलं नाही आणि माझ्याकडे माझं पद गेल्यानंतर अनेक अनेक नेत्यांना मी फोन केला जणांना माझं पद काढलं त्याचं कारण तरी मला सांगा पण त्याचं अद्यापही कारण मला त्या ठिकाणी मिळालं नाही आणि वारंवार शिवसेनेचे विचार घेऊन जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील नगरपालिका असतील मोठमोठ्याने नेत्यांच्या विरोधात शिवसेना तो काम आम्ही त्या ठिकाणी करत असताना कुठे ना कुठे नाही न्याय तो प्रयत्न आम्ही करत असताना ज्या वेळेस जोमाने कामाला लागतो अचानक आमच्या शक्ती काढून घ्यायला तिसरी वेळ आहे म्हणून आता या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेसाठी मी पूर्ण ताकदी ना या ठिकाणी तर तुम्ही सगळेजण बघत असा आणि अचानक ही घटना घडल्यानंतर मग मी आता ही घटना घडल्यानंतर मला प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही बीड जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वीच शिवसेनेमध्ये आलेले आमदार सेना या ठिकाणी त्यांचं वर्चस्व कसं या ठिकाणी होईल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवात केली पुन्हा संपर्क प्रमुख म्हणून पोहता या ठिकाणी आले त्यांनी त्यांचं वर्चस्व होईल तर कसं निर्माण करायचं ते प्रयत्न करायचा के, प्रयत्न केला त्यामधून चांगलं काम सुरू असताना अचानक यांनी त्या ठिकाणी पक्षप्रमुखांना काय सांगितलं काय नाही ह्याचं आम्हाला आतापर्यंत काढायला नाही पण या ठिकाणी गटोड्याचे व्यवहार कुठं ना झालेले आणि आल्यापासून या ठिकाणी हे हे विषय सारखे वार ते वारंवार बोलत असायचे आणि माझं त्यांना आव्हान नाही संपर्क मी जे आता त्यांच्यावर आरोप करतोय त्या आरोपाचा त्यांनी खुलासा करून दाखवा नाही तर मी सोबत त्यांना देतो म्हणून या ठिकाणी असे लोक संघटनेमध्ये पक्षामध्ये काम करत असतील तर पक्ष कधीच वाढणार नाही आणि आमदारांनी सगळं महाराष्ट्रामध्ये आमदार करायचा ठरवलाय हो आणि असंच दिसत सगळं ऐकलंय चाललंय काय म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यात सगळ्या आमदार झाल्याशिवाय राहणार नाही आणि हे कोणाचं तरी नेतृत्वाखाली हे पक्ष संपवायला निघालेली ही टोळी वेळच नाही थांबली तर पक्ष कुठं राहील याची गॅरंटी सुद्धा आपण देऊ शकत नाही कारण आमच्या सारखे चाळीस चाळीस वर्ष झाले अडचा पंचवीस पंचवीस वर्ष झालेले सैनिक बाळासाहेबांना मानणारे सैनिक आहे अशा लोकांना या ठिकाणी पक्षातून डायरेक्ट गेल्या तुम्ही बघितलं असेल चाळीस संपर्क करून होते आपले पहिले चाळीस वर्ष झालं पक्षाचं प्रामाणिक काम करत त्यांचे डायरेक्ट खकालपट्टी पदावर मुक्त बी नाही म्हणजे अशे प्रकार वारंवार शिवसेनेमध्ये घडा लागले आणि हे उद्धव साहेबांच्या लक्षात येतंय का नाही हे मला माहीत नाही पण त्यांनी लक्ष घालायचं का काम होत पण असेच प्रकरण आता कोल्हापूरमध्ये तेच प्रकरण झालं राजू शेट्टीच्या तिथलं त्यांनी एक पत्रक विरोधात पण त्याची हकापट्टी करून टाकली म्हणजे नेमकं काय चाललंय आणि दिशा कुठल्या पक्षाची चालली हे आम्हाला या ठिकाणी कळालं